Audio Jungle. Audio Jungle.
शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय मिरज या ठिकाणी महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेच्या वतीने परिचारिकांच्या कंत्राटी कर्मचारी भरती, सेवा प्रवेश नियमावलीतील चुकीच्या मुद्द्यावर तसेच सातव्या वेतनातील वेतन त्रुटी संबंधित मागण्यासह इतर महत्त्वाच्या विविध प्रलंबित मागण्यासाठी महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेच्या नेतृत्वात राज्यभरात अधिपरिचारिका व अधिपरिचारक यांनी दिनांक 18 जुलै 2025पासून बेमुदत काम बंद संप पुकारला आहे. यामध्ये शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या 70पेक्षा अधिक अधिपरिचारिका तसेच जिल्हा रुग्णालय सांगली येथे पद्मभूषण वसंतदादा पाटील सामान्य रुग्णालयाच्या 150 तसेच जिल्ह्यातील इतर ग्रामीण आरोग्य रुग्णालयातील यांचे 50पेक्षा अधिक अधिपरिचारिका यांच्या संपामध्ये समावेश आहेत. प्रमुख मागण्या: अधिपरिचारिका, परिसेविका व पाठनिर्देशिका या पदावरील कर्मचाऱ्यांच्या वेतनातील त्रुटी दूर कराव्यात. राज्यातील परिचारकांना केंद्र शासनाप्रमाणे 7200 रुपये नर्सिंग भत्ता व गणवेश भत्ता 1800 रुपये मंजूर करावा. केंद्र शासनाप्रमाणे राज्यातील परिचारकांच्या पदनामामध्ये बदल करण्यात यावा. वैद्यकीय शिक्षण विभागाने नियमित केलेले कंत्राटी भरती परिचर पत्रकातून परिचारिकांना वगळण्यात यावे. परिचर्या संवर्गातील शुश्रूषा शैक्षणिक व अशैक्षणिक जागावरती कायमस्वरूपी पदभरती करावी. पदनिर्मिती व पदोन्नती करण्यात यावी. वाढलेल्या अतिरिक्त खाटा व वाढत्या विद्यार्थी संख्येनुसार नवीन आकृतीबंध मंजूर करावा. परिचारिका संवर्गासाठी स्वतंत्र संचालनाची व्यवस्था करावी. सार्वजनिक आरोग्य विभागाच्या धर्तीवर परिचारिका संवर्गासाठी शुश्रूषा संचालक, सहसंचालक पदाची पदनिर्मिती करण्यात यावी. परिचारिकांच्या आस्थापनाविषयक कामकाजातील दप्तर दिरंगाई दूर करावी. गत 70 वर्षापासून कायम असलेले GNM विद्यार्थी परिचारकांचे विद्यावेतन वाढवणे, बायोमेट्रिक प्रणालीमधून परिचारकांना वगळण्यात यावे, सेवा प्रवेश नियमातील त्रुटी दुरुस्त करणे यासह इतरही काही महत्त्वाच्या मागण्यांचा समावेश आहे. यावेळी संघटनेच्या वतीने रॅली तसेच शासनाच्या निर्णयाविरुद्ध घोषणा करून निषेध व्यक्त करण्यात आला. तसेच या मागण्या शासनाने लवकरात लवकर मान्य केल्या नाहीत तर संघटनेच्या वतीने आणखीन तीव्र आंदोलन केले जाईल, असे संघटनेचे अध्यक्ष ज्योती कदम, सचिव श्री राहुल भोसले, उपाध्यक्ष आशिष ओंबासे, इरफान तेरदाळकर, कोषाध्यक्ष श्री गणेश कुंभार यांच्यासह सल्लागार श्रीमती ज्योती अडसूळ यासह इतरही वरिष्ठ परिचारिका व अधिपरिचारक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, माझं नाव सुलताना अन्सार जमादार, सार्वजनिक आरोग्य विभाग सांगली जिल्हा अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना लातूर शाखा सांगली. आम्ही सांगली जिल्ह्यामध्ये 13 ग्रामीण रुग्णालय आणि 3 उपजिल्हा रुग्णालय आहे. त्याच्यामध्ये 180 स्टाफ आहे. तर आम्ही आज 120 प्लस आम्ही सर्व सिस्टर्स गेले 5 दिवस झाले काम बंद आंदोलनामध्ये आहेत. तर आमच्या मागण्या अशा आहेत की 6-6 वर्षांनी प्रशासकीय बदली आमच्या ग्रामीण भागातल्या होत असतात, त्यामुळे आमची मानसिकता राहत नाही काम करण्याची किंवा फॅमिली पूर्ण डिस्टर्ब होते. तर आमची शासनाची अशी निवेदन आहे की आमची प्रशासकीय बदली रद्द करा. वेतन त्रुटी जसं मगाशी बोलले ब्रदरांनी की केंद्राप्रमाणे आमच्या पण सर्व स्टाफना सगळे भत्ते मिळायला पाहिजे, धुलाई भत्ता मिळायला पाहिजे. नंतर 90-10 जो GR आहे, 90.
उपाध्यक्ष, आम्ही महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेनं दिनांक 15 तारखेपासून आंदोलन सुरू केलेलं आहे. 15 आणि 16ला आमचं आझाद मैदानावर धरणे आंदोलन होतं आणि 17 तारखेला एक दिवस कामबंद आंदोलन आणि 18 पासून आमचं बेमुदत कामबंद आंदोलन चालू आहे. आज आमचा कामबंद आंदोलनाचा 5वा दिवस आहे आणि आमच्या ज्या मागण्या आहेत त्यामध्ये सर्वात महत्त्वाची मागणी जी आहे, कंत्राटीकरण रद्द करा. कारण शासनाने प्रत्येक क्षेत्रामध्ये कंत्राटीकरण आणलेलं आहे. कंत्राटीकरण रद्द करून नर्सिंग क्षेत्रामध्ये परमनंट भरती करा, परमनंट पदोन्नती करा. आम्हाला सेंट्रल गव्हर्नमेंटला जोखीम भत्ता 7200 मिळतो, तो आमच्या स्टेट गव्हर्नमेंटला मिळत नाही. 7200 आमचा जोखीम भत्ता, गणवेश भत्ता, सर्व नर्सेस गणवेशात असतात परंतु गणवेश भत्ता दिला जात नाही. 1800 रुपये गणवेश भत्ता सेंट्रल गव्हर्नमेंटला दिला जातो परंतु स्टेट गव्हर्नमेंटला दिला जात नाही. त्यानंतर वेतन त्रुटी, 7व्या वेतन आयोगामध्ये आम्हाला जी वेतन त्रुटी दिलेली आहे, वेतन त्रुटी राहिलेली आहे नर्सेससाठी, त्यासाठी बक्षीस समिती, त्यानंतर खुल्लर समिती बसवण्यात आली परंतु आम्हाला त्यामध्ये न्याय मिळाला नाही. तर नवीन एक समिती बसवून आमच्या वेतन त्रुटी दूर करण्यात यावं ही आमची प्रमुख मागणी आहे. त्यानंतर नवीन GR आणलेला आहे की 80-20, 80% फिमेल आणि 20% मेल. तर नर्सिंग क्षेत्रामध्ये असं लिंगभेद न करता पुरुष आणि स्त्रियांना समानतेचा हक्क दिला पाहिजे आणि 50-50% भरती केली पाहिजे. त्यानंतर काही सार्वजनिक आरोग्य विभागाच्या मागण्या आहेत, जशा त्यांचं प्रशासकीय बदल्या रद्द झाल्या पाहिजेत, राहण्यासाठी वसतिगृह नाही, निवासस्थान नाही आहेत, बायोमेट्रिक चालू आहे. आणि त्यानंतर जी शासनमान्य, आमची शासनमान्य संघटना आहे, शासनमान्य संघटनेसाठी एक ऑफिस दिलं पाहिजे. सर्व महिलांचा वर्ग असल्यामुळं पाळणाघर असायला हवं, पाळणाघर, चेंजिंग रूम या काही आमच्या लोकल मागण्या आहेत. या सर्व मागण्या पूर्ण करण्यासाठी आमचं आंदोलन चालू आहे आणि जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आमचं बेमुदत कामबंद आंदोलन चालू होणार आहे. आज हसन मुश्रीफ साहेब इथे मिरजेला भेट दिले, त्यावेळेस आम्ही त्यांना निवेदन दिलं आणि हे आमच्या सर्व मागण्यांचं निवेदन दिलं. सरांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे, परंतु जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन चालूच राहणार आहे. धन्यवाद. सरांनी कंत्राटीकरण 6 महिन्याच्या आत आम्ही लवकरात लवकर आम्ही कंत्राटीकरण बंद करून पूर्ण भरती करणार आहे असं सरांनी सांगितलेलं आहे. आता बाकीच्या मागण्यासाठी त्यांनी मीटिंग बुधवारी बोलवलेली आहे, तर त्या मीटिंगमध्ये बाकीच्या गोष्टी होतील.